नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज संकष्ट चतुर्थीनिमित्त श्री गणेशाचे खूप सुंदर असे अभंग म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गणेशा तुझा जन्म झाला कसा, श्री गणेशा तुझा जन्म झाला कसा, शंकराला पुसा पार्वतीला पुसा, शंकराला पुसा पार्वतीला पुसा. बुद्धीचा तो दाता जगी जाहला, भक्तासाठी अवतार तू घेतला. बुद्धीचा तो दाता जगी जाहला, भक्तासाठी अवतार तू घेतला. तुझ्या भक्तीने मी झालो वेडा पिसा, तुझ्या भक्तीने मी झालो वेडा पिसा, शंकराला पुसा पार्वतीला पुसा, शंकराला पुसा पार्वतीला पुसा. श्री गणेशा तुझा जन्म झाला कसा, शंकराला पुसा पार्वतीला पुसा. पार्वतीच्या पोटी तू जन्मला, देवा देवा तुझा पिता जाहला. पार्वतीच्या पोटी तू जन्मला, देवादी देव तुझा पिता जाहला. देह झिजला कसा दिवा विजला कसा, देह झिजला कसा दिवा विजला कसा, शंकराला पुसा पार्वतीला पुसा, शंकराला पुसा पार्वतीला पुसा. श्री गणेशा तुझा जन्म झाला कसा, शंकराला पुसा पार्वतीला पुसा, शंकराला पुसा पार्वतीला पुसा. श्री गणेशा तू गौरीच्या नंदना, लाखो करती सदा मी तुला वंदना. श्री गणेशा तू नंदना, लाखो करते सदा मी तुला वंदना. श्री शंकरा तुझा कालिदास का तू झाला वेडा पिसा, शंकराला पुसा पार्वतीला पुसा. श्री गणेशा तुझा जन्म झाला कसा, शंकराला पुसा पार्वतीला पुसा, शंकराला पुसा पार्वतीला पुसा. धन्यवाद.